नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण बघणार आहोत कोणकोणते नंदी आलेत. तत्पूर्वी सांगू इच्छितो की श्री भैरवनाथ यात्रा कमिटीनिमित्त कोरेगावचं पारंपरिक आणि एक जुनं हिंदकेसरी मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आले ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर चला दाखवतो, नेहमीप्रमाणे आले आले आपण दाखवतो कशा प्रकारे नियोजन असणार आहे. सोबत आपलं दीपू मुंडे इकडं आणि महेश मनेरा, दोघांच्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोडेड असतील. वेगवेगळ्या नंदी दाखवण्याचा प्रयत्न 100% असेल. बघा तास फाटी म्हणजे एक चांगलं नियोजन केलेलं आहे. फक्त यावेळी जे तास आहेत ना, जी गाडी आहे ती आतल्या साईडला आहे. बाकी मैदान एक नंबर आहे आणि नियोजन पण चांगलं आहे. थोड्या वेळानंतर मैदान पण चालू होईल. चला कोणकोणते नंदी आलेत बघूया. मोठ्या मैदानाचा मोठा वसाच म्हणजे आपला 81 81 रायफल मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून नक्कीच आपल्या मालकासाठी नेहमी पलत असणार आणि गुलालाचं मानकरी ठरणार आपला सिकंदर देखील आलेला आहे. तर चला बघूया कसं काय नियोजन असतं आजचं. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वाजता आपला 81 81 रायफल आणि सिकंदर हा घरचा साज आलेला आहे मैदानामध्ये, जो आपला कोरेगावचा एक मोठा मैदान असतं, या मैदानामध्ये सज्ज आहे. आता मस्त इथे बांधून घेतील आणि सामाल तर वाटतं सावलीची पण सोय असेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज बघायला गेलं तर घरचा साज आणलेला आहे, रायफल पण आणला आहे आणि सिकंदर पण आणला आहे. कसं काय?
हो, घरचा साज आहे पण पैरं वेगवेगळे आहेत.
ओके. आणि
सचिन शेटने केले त्या.
शेट नंतरच येणार असतील. कसं काय नियोजन वगैरे कसं काय केलं आहे?
नियोजन आज टॉपचंच आहे.
टॉपचंच आहे. आणि नक्कीच एक मोठं मैदान बोललं की आपला रायफल नेहमी गुलाल घेताना बघायला भेटतंय आणि त्याच्या पावलावर पाऊल देऊन सिकंदर पण त्याचं नाव करत आहे.
चाललेलं आहे.
आणि कितव्या गटात पळणार आहे काय?
गट 14 मध्ये पळणार.
रायफल. ओके, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद. मित्रांनो, बरेचसे नंदी आलेत. दादा, काय नंदीचं नाव आपल्या? सोन्या. कुठून आले? बेळगाववरनं सोन्या आले. कितवा गटात आहे काय? अजून माहीत नाही, चिठ्ठ्या निघलेल्या असतील. पायऱ्या वगैरे टॉपचा आहे का? शुभेच्छा भाई तुम्हाला. मित्रांनो, रुबाब देखील आलेला मैदानामध्ये, रुबाबामध्ये एकदम उभा आहे. मामा आहेत, मामाशी बोलू. हो नमस्कार. हो बोला.
बोला बोला बोला.
हो बोला की, नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव राम जाधव आहे.
कुठून आलेत मामा?
जालना जिल्ह्यातून.
ओके, आज रुबाब आणलाय, पायऱ्या वगैरे कसं काय?
रुबाबनं पहिलं फायनल केलं.
असं. आणि आजचा पायऱ्याच्या बद्दल काय सांगाल? चांगला पायरा आहे का?
हो, चांगला पायरा आहे आजचा.
आणि कितव्या गटामध्ये आहे काय?
हा 9 नंबर गटामध्ये 3 नंबर तासावर पळणार आहे.
ओके, एक मोठं मैदान आज. काय अशी अपेक्षा घेऊन आलेले आहेत तुम्ही?
पाहू आता, महादेवानं जर आशीर्वाद दिला तर
नशिबावरती.
तर होईल.
होईल काहीतरी.
<laughs> नक्की शुभेच्छा शुभेच्छा दादा. बघा आपला हा शेतकरी आहे ना, नक्कीच एक चांगला कुठेतरी अशा अपेक्षा घेऊन असतं.
धन्यवाद.
रुबाब पण बघा रुबाबामध्ये, आणि मला तर वाटतं त्याच्या पाठीवरती जे आपण बघतोय बऱ्याच ठिकाणी फायनलचा देखील मानकरी झालेला आहे. मित्रांनो समोरच बघतोय सिम्बा आलाय. बघा असं भरभक्कम असा नंदी, शरीरयष्टी पण त्याची तेवढीच चांगली. दादा आहेत, दादांशी बोलू. शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठून आलेत आपण?
बत्तीसराव.
आज सिम्बाला आणलाय, काय सांगाल पायऱ्या वगैरे कसं काय?
हां, पैरा आहे नाशिकचा बरं आहे.
नाशिक चांगलं आहे का?
हो, चांगला आहे.
मग आज काय अपेक्षा असणार आहे?
काय गुलालाची अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
<laughs> नक्कीच. काय थोडीफार कारकीर्द सांगा ना, कुठं कुठं फायनलला राहिलेलं आहे?
मुख्यमंत्री केसरीला एक नंबर करून ट्रॅक्टरचा विजेता आहे.
मस्त, एक नंबर.
पुन्हा रुस्तम हिंद केसरीला एक टू व्हीलरचा मानकरी आहे. मुंबईत एक शर्तीचा तिथे एक टू व्हीलरचा मानकरी आहे.
मस्त, म्हणजे बिंजोरला पण पलतं का?
हां, बिंजोडला समीर भोईरच्या नावानं पळतो मुंबईत.
वा मस्त. हां, समीर शेठ भोईर डोंबिवलीचे.
हां हां, डोंबिवली.
दादा आज कितव्या गटामध्ये आहे?
आता काय सांगू शकत नाही, 2-3 चिट्ट्या बघूया आता.
2-3 चिट्ट्या आहेत का? चालेल, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला. नियोजन करते सगळे. मित्रांनो हेमंत शेठ फुलोरे म्हणजेच आपला बबलू दादा यांचा कालीज समोरच बघताय द्वारलीचा हारण्या मैदानामध्ये आलेला आहे. हारण्या 622. आणि एक मोठ्या मैदानात नेहमी आपल्याला एक प्रत्येक वेळेस आपल्याला गुलालात बघायला भेटतं. हारण्या 622 मैदानामध्ये सज्ज आहे. मित्रांनो समोरच बघताय आपले शिरसवडीची रायफल देखील मैदानामध्ये आलेले. नक्कीच एक मानाचं मैदान आणि या मानाच्या मैदानामध्ये आपला रायफल देखील सज्ज आहे. थोड्या वेळानंतरच आता चालू देखील होणार आहे आपले गट. अजून तयारी चालू आहे. रायफल सज्ज आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना आपलं.
पंकज गाडगे, शिरसवडी.
दादा कसं काय आजचं नियोजन?
आज केले ड्रायव्हरने.
नियोजन चांगलं आहे का?
चांगलं.
ओके. गाडी पळालेली अगोदर?
नाही पळाले, आज पहिल्यांदाच पळवायचे.
अरे वा मस्त. आणि आज एक मानाचं मैदान आहे, मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान कोरेगावचं मोठं मैदान असतंय आणि जुनं पारंपरिक मैदान आहे हिंदकेसरीचं.
ओके. दादा कितव्या गटामध्ये गाडी आहे?
गाडी निघाली 22व्या गटात, 36व्या.
तास?
आज मध्येच तास आहे ती 3-4ला, 4-5 पावते ते बघू आता कुठं पळायचं.
ओके चालेल, शुभेच्छा दादा.
Thank you.
मित्रांनो मराठवाडा एक्सप्रेस हिंदकेसरी लखन देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि नक्कीच एक मोठं मैदान आणि नक्कीच एक चांगल्या पायऱ्यामध्ये बघायला भेटणार आहे. शेट आहे, शेटशी एक मिनटं बोलू. कसं काय नियोजन वगैरे केले? आज थोडंसं अग्रेसिव्ह दिसतं लखन. मैदानापासून बऱ्याचशा लांब आपल्याला बांधलेलं बघायला भेटतं. शांत जरा मालकाजवळ बघा.
आम्हाला बैल जवळ पक्का धरा.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, कसं काय आजचं नियोजन?
नियोजन चांगलं आहे.
ओके, गाडी पळाली आहे का अगोदर?
हो, पळाली.
अरे वा, म्हणजे एक चांगली मैदानाबद्दल काय सांगाल आजच्या?
मैदान एक नंबर आहे.
हां, आणि आज पैरा पण चांगला केला आहे. नक्कीच लखन जातो त्या मैदानामध्ये सध्या आपल्याला गुलालामध्ये पण बघायला भेटते. काय सांगाल?
आमच्या इकडे सेकंदचाच बैल आहे, म्हणजे जुनी पळालेली गाडी.
हां. कितव्या गटामध्ये गाडी लागली?
गाडी 57 मध्ये.
57मध्ये. चालेल, शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
रॉकी चालेल, रॉकी. भाई, नाव काय बैलाचा?
सर्किट.
सर्किट. कुठून आले दादा?
शिराळा धनगरवाडी.
ओके, काय सांगाल, सर्किट आणले आज, पैराला वगैरे कोण आहे?
पायऱ्याला ह्याचा ड्रायव्हरने केलाय, वैभव ड्रायव्हरने.
ओके, मग आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
आज बघूया, आज राहायला अशी गाडी वाटते आज.
वा, ओके, म्हणजे अगोदर पण गाडी पळाली आहे का?
गाडी स्पीड आहे जास्त. हा गाडी.
कितव्या गटामध्ये लागली आहे?
नाही आता बघ, दोन तीन चिट्टी टाकल्या आता. 37 मध्ये ते.
ओके, 35 37 2-3 चिट्ट्या आहेत का?
हा हा, दोन तीन चिट्ट्या आहेत.
काय बैलाचं वैशिष्ट्य वगैरे?
काय उभं आहे.
चांगलं पल आहे का?
हा, पण चांगला आहे त्याला.
चालेल चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला.
हा हा.
अजून कोण आणलं आहे? एकच आहे का?
नाही, एक एकच.
ओके, शुभेच्छा. मित्रांनो, इकडे सुंदर आला आहे आणि या साईडला अर्जुन आला आहे. चला दादाशी 2 मिनटं बोलू. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज कोण कोण आणलं आहे?
आज सुंदर आणि अर्जुन.
कसं काय पायऱ्याचं वगैरे कसं केलं आहे?
हा हा पुसेगावच्या बापूंच्या पक्षावर आणि हा नेरच्या राजावर आहे.
हां, ओके, म्हणजे एक चांगलं नियोजन केलेलं आहे.
हा, चांगलं नियोजन केलं.
काय मैदानाकडे बघता काय वाटतं आज?
काय मैदान पारंपरिक आहे, नामांकित मैदान आहे, त्यामुळं प्रत्येकाला आशा आहे.
गट वगैरे काय आहे?
गट हा पळल 21 मध्ये आणि तो पळल 22 मध्ये.
म्हणजे दोन्ही चिट्ट्या जवळजवळ.
हा, मागं पडू लागले.
ओके, तास वगैरे?
तास ह्याचं 5 आणि ते 4 आहे.
ओके, म्हणजे मध्येच लागलेलं आहे.
हा, मध्ये आहेत.
एक चांगली म्हणजे एक एक आशा अपेक्षा पण आहे नाही का?
आशा आहे, त्यामुळं आहे.
चालेल, शुभेच्छा दादा.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, समोर बघता हिंद केसरी महाराज देखील आलेला आहे आणि एक चर्चेमध्ये असलेले नंदी आपल्याला बऱ्याचशा कमेंट सेक्शनमध्ये बघायला भेटले की मथुरसोबत महाराज पलवा, अशा बऱ्याचशा कमेंट होत्या. एक चांगला नंदी आणि नियोजन पण टॉपचं आहे. शुभेच्छा असतील महाराजला देखील. दुसऱ्या साईडला या साईडला बरेचसे असे नंदी आले. सकाळ झाले, बाकीचे पार्ट ना थोड्या वेळानंतरच आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. मथुर येणार, बकासूर येणार, घोडसर्जा येणार आहे, बरेचसे असे नंदी येतील. तर शुभेच्छा तुम्हाला. मस्त आरामात बसतं बघा महाराज.